नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी आधीपेक्षा जास्त सुंदर आणि देखणी झाले होते. आधी अगदी सडपातळ होते. अगदी मला कोणी जरी पाहिलं तरी अजिबात पसंत करायचं नाही. पण आधीपेक्षा मी स्वतःमध्ये चांगलाच बदल घडवून आणला होता. आधीपेक्षा चांगली मी अंगाने जाडजूड झाले होते. रंग पण माझा चांगलाच निहारला होता. त्यावेळेस मला तर खूप इच्छा होत असायची, पण नवऱ्याने मला घटस्फोट दिला होता. मी आधी त्याला आवडायचे नाही म्हणून मी इकडे शहरामध्ये आले होते. पण माझी एका इथे शेजारी दुकान होतं, तिथे गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एका तरुणाशी आणि माझी चांगली मैत्री झाली. त्याला पण मी खूप आवडायचे. माझी तर खूप इच्छा व्हायची, पण आम्ही अगदी चांगले मित्र म्हणून राहायचो. मी इथेच कामाला जात असायची. पण एक दिवशी बाई रात्री माझं खूप मन झालं होतं आणि मला राहवतच नव्हतं. त्यावेळेस मी त्याची वाट पाहत होते. माझी हिंमत होत नव्हती, तरी पण मी त्याला फोन केला आणि माझ्या रूमवरती मी बोलून घेतलं. त्याला वाटलं काहीतरी काम असेल, पण ज्यावेळेस तो माझ्याकडे आला आणि माझी इच्छा मी त्याला सांगितली, तो खूपच आनंदी झाला. रात्री त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं आणि तिथून पुढे नवरा जरी नसला, त्याने मला जर सोडून दिलं असलं तरी माझा साथीदार कोण झाला आणि रोज रोज मला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तो काय करू लागला, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, तशी ह्या कथेला एक वर्ष होऊन गेलं होतं आणि एका वर्षानंतर माझ्या आयुष्यात असे काही बदल झाले ते मला वाटलं पण नाही. त्या दिवशी मी खूपच रडले होते, कारण की माझ्या नवऱ्याने मला खूप काही बोलला होता. तू मला आवडत नाही, तुझ्यासोबत मला लग्न करायचं नाही, तरी पण मी घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुझ्यासोबत लग्न केलं आणि तसं तर तुझ्यामध्ये काहीच नाही. आणि त्याने मला रंगावरून आणि माझ्या घरच्या परिस्थितीवरून पण खूप बोलला होता. मला खूप रडू येत होतं. तो म्हटला की तू माझ्या आयुष्यात आली आणि तेव्हापासून माझं हसणंच निघून गेलं. माझे मित्रसुद्धा माझ्यावर हसतात, कसली तुझी बायको, दिसायला असली, मला पण तू नकोशीच आहे. लग्न होऊन 2च वर्ष झाली होती आणि दुसऱ्याच वर्षी माझ्या नवऱ्याचं ढुसपूस चालू झालं. माझ्या सासूबाई पण मला नीट बोलायची नाही. नणंद पण सारखीच माहेरी असायची आणि त्यावेळेस मला सगळंच घरातलं करावं लागत होतं.
माझ्या माहेरची परिस्थिती खूपच नाजूक होती. घरच्यांनी मला खूपच कष्ट घेऊन लहानाचं मोठं केलं. तसं माझं शिक्षण वगैरे झालं होतं, पण मला हा तरुण आवडायचा. आमच्या जवळच्या नातेवाईकातला, आमच्या तात्याचा मुलगा, म्हणून मला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं. घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे लग्न केलं, कारण की त्याला माझ्या घरच्यांची संपत्ती पाहिजे होती. आमचं थोडंसं रान होतं. मी एकटी असल्यामुळे घरच्यांना मलाच ते देणार होते. पण नवऱ्याचं दुसऱ्याच वर्षी समजलं की त्याला मी आवडत नाही. सुरुवातीला मला खूप त्रास झाला. मी माझ्या नवऱ्याचं घर सोडून घरी आल्यानंतर घरचे पण आश्चर्यचकित झाले. आधीच मी अगदी सडपातळ होते आणि त्याच्यात सासरी अशा परिस्थितीमध्ये मी दिवस काढले होते. अजूनच मी अगदीच कमकुवत झाले होते. घरचे म्हटले मी समजवतोच जावई बापूला, पण मी म्हटलं नाही, आता मला त्यांच्या दारातच नाही जायचं. मी पण स्वतःच्या पायावर उभा राहायचं ठरवलं होतं. घरी मी त्या दिवशी आले आणि माझी बॅग ठेवली. एक दोन दिवस नुसतं रडण्यात आणि विचार करण्यात गेले. मला वाटलं की माझा नवरा सगळा राग शांत झाल्यावर फोन करेल, पण चांगला 15 दिवस, एक आठवडा व एक महिना निघून गेला, मात्र त्याचा मला फोन आला नाही. आता मला समजलं होतं की त्याला माझी अजिबात गरज नाही ते. मी पण म्हटलं की असं मी आयतं बसून नाही खाणार. बिचारे माझे आईवडील खूप थकले आहेत, त्यांना आता काम पण होत नाही. मग मलाच कुठेतरी जॉब पाहावा लागणार होता. म्हणून मग मी पण विचार केला की आपण कुठेतरी काम शोधायचं. मी कामाच्या आवडीने इकडे तिकडे जाऊ लागले. माझं शिक्षण झालं होतं, पण माझी एक जवळची मैत्रीण होती जी माझी शेजारी राहायची. तिचं अजून लग्न झालं नव्हतं आणि ती शहरात नोकरी करायची. मला पण मी तिला फोन केला. सुरुवातीला आम्ही रोज बोलायचो. त्यावेळेस तिने स्वतःहून विषय काढला आणि ये शहरामध्ये, इथे माझ्या रूमवरती राहू, आपण दोघीजणी नोकरी करू. ती एका दुकानामध्ये कशाच्या तरी कामाला होती. मला सुरुवातीला नको वाटायचं घरच्यांना सोडून, पण नंतर मी पण हिंमत अगदी केली. इथे तर मला काही काम होणार नाही, त्यामुळे तिचं म्हणणं पण मला पटलं होतं. मी पण विचार करू लागले की तिने हो म्हणते तर जायला काय हरकत आहे. असंही मी कधी घर सोडून कुठे गेले नाही. आता मला तर जावंच लागणार होतं. घरचे माझे दुसऱ्या लग्नाची अगदी तयारी करणार होते, हे तर मला माहिती होतं, कारण की त्यांना वाटत होतं की माझं वाटोळं झालं. पण मी घरच्यांना आधीच सांगितलं की मला तिकडे जायचं आहे. मला वाटलं नव्हतं की तिकडे गेल्यावर माझं आयुष्यच बदलेल, माझ्या आयुष्यात कोणीतरी येईल.
मी तिकडे येण्यासाठी निघाले असताना घरच्यांचे डोळे पाणवले होते, डोळे भरले होते सगळे. पण मी त्यांना निरोप घेतला. मला पण वाईट वाटत होतं. मी ज्यावेळेस तिच्या रूमवरती आले, मला एक दोन दिवस करमलंच नाही. मी एकटीच रूममध्ये असायची. माझी मैत्रीण कामावर निघून जायची आणि रिकाम्या वेळात मला मात्र घरात त्या चार भिंतीमध्ये नको नको व्हायचं. असं वाटायचं की एकदा तरी नवऱ्याला स्वतःहून मी फोन करावा आणि माझं चुकलं असं म्हणून पुन्हा नवऱ्याच्या घरी जावं. पण त्यावेळेस माझ्या मैत्रिणींनी समजवलं, अगं त्याला काही फरक पडत नाही तो आहे किंवा नाही, पण तू असं काही बनवून दाखव की तो स्वतःहून तुझ्याकडे आला पाहिजे आणि स्वतःहून त्याने स्वतःचे कान धरून तुझी माफी मागितली पाहिजे की तो चुकला म्हणून. तू स्वतःहून जर त्याला फोन करत राहिली तर त्याला त्याच्या चुकीची जाणीव केव्हाच होणार नाही, उलट तुलाच गरज आहे असं म्हणेल. तिचं हे म्हणणं मला पटलं. मी रोज तिच्यासोबत आता कामाला जायचे. कामावून आल्यावर मी घरी असायचे. हळूहळू शहरात राहून माझ्यामध्ये वेगळाच बदल झाला. इथल्या शहरातले मोकळं वातावरण आणि मन मोकळेपणाने जगणं मला आवडू लागलं होतं. आम्ही जिथे राहायला होतो तिथेच बाजूला एक गॅरेजचं दुकान होतं आणि गॅरेजच्या दुकानावर तो तरुण कामाला होता. जाता येता तो मला चांगलाच पाहायचा. मी त्याच्याकडे लक्ष द्यायची नाही. मात्र मला एवढं समजलं होतं की तो सारखाच मला निहाळतोय. मी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, पण नंतर नंतर मला समजलं की त्याची नजर मला शोधत असते. त्याचं नाव विजय होतं. साधारणतः तिशीमधला होता. दिसायला पण चांगलाच देखणा होता. गोरापान तर होताच, त्याच्यासोबत तो स्वतः वैयक्तिक पण चांगला रुबाबदार होता. हे मला त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवरून समजायचं. आम्ही रोज कामानिमित्त बाहेर जाणार असलो किंवा काही खरेदीला किंवा फिरण्यासाठी बाहेर जाताना तो मला पाहायचा. मी आधीपेक्षा चांगलेच मॉडर्न कपडे घालायचे. आधी मी साडीवर अगदी टिपिकल दिसायचे, पण आत्ता माझ्या मैत्रिणीमुळे मला वेगळा बदल झाला होता. मी माझ्या मनासारखे कपडे, ड्रेस वगैरे घालायचे. एक दिवशी असंच माझी मैत्रीण गावी जाणार होती. त्यानिमित्त मी तिला सोडण्यासाठी स्टेशनवर गेले. ती गेली आणि मला म्हटली की व्यवस्थित राहा, कारण की तुझ्या जोडीला आज मी नाही. मी म्हटलं बरं ठीक आहे. ती गेल्यानंतर मी माझ्या रूमवर येत होते. मी एकटीच येताना पाहून तो मला रूममध्ये जाताना पाहत होता. तो नक्की मलाच पाहतोय का हे पाहण्यासाठी अगदीच नकळत मी पाठीमागं वळून त्याला पाहिलं आणि मग काय, तो माझ्याकडे पाहून हसला. सुरुवातीला मला घाबरल्यासारखं झालं. मी उगाच पाठीमागे वळून पाहिलं असं माझं मन म्हणू लागलं. मी तशीच रूममध्ये आले. धडधड होऊ लागली होती. का माहीत का असं होत होतं, पण त्याची ती माझ्याकडे पाहण्याची पद्धत आणि हसण्याची पद्धत चांगलीच मला आवडली होती.
मात्र मी एकटी राहायचे. आज माझी खूप इच्छा होऊ लागले होते. माझं खूप मन व्हायचं. शेवटी मी पण एक बाईच होते, मला पण भावना होत्या. मला मात्र असं वाटायचं की नवरा असताना पण मी अशी राहते. कधी कधी स्वतःला मी सावरू शकायचे नाही. असं वाटायचं त्याला फोन करावा आणि आताच बोलवून घ्यावं, त्याच्यासोबत बाहेर जावं, त्याच्यासोबत रात्रभर वेळ घालवा. पण मी स्वतःला सावरलं. मैत्रीण तर नव्हती, येऊन मी बाहेर उभी राहिली. त्यावेळेस तो पाहत होता. हळूच माझी पण नजर त्याच्याकडे जात होती. अलगद त्यांनी मला इशारा केला आणि तो मला बोलू लागला. आता संध्याकाळचे 9, 9:30 झाले होते. गॅरेज त्याने बंद केलं होतं. कदाचित तो माझ्यासाठीच तिथे थांबला होता. त्यावेळेस मी हिंमत करून त्याच्याकडे गेले आणि म्हटलं की बोला, काय काम आहे? तो म्हटला, तुमचं नाव काय? मी म्हटलं, का हो? तो म्हटला, नाही असंच, तुम्ही खूप सुंदर दिसता, मला तुम्ही खूप आवडता, असं त्यानं म्हटलं. इथेच आमचं बोलणं झालं. मी पण त्याला होकार दिला. मी रूमवरती आले. मला मात्र चैन पडत नव्हता. मैत्रीण माझी आठवडाभर येणार नव्हती. मला मात्र स्वतःचं मन माझं थाऱ्यावर नव्हतं. त्यावेळेस तो 2-3 दिवसानंतर म्हणाला, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जायचं का? मी म्हटलं, नको, मी असं नाही कोणासोबत फिरायला जात. तो म्हटला, म्हणजे अजून पण तुम्ही मला परक्यासारखं समजता, मी तर तुम्हाला आपलं समजतोय. मी मात्र त्याला टाळाटाळ करायचे, पण शेवटी त्याच्यापुढे मी पण होकार दिला आणि त्याच्यासोबत बाहेर फिरायला निघाले. त्या गॅरेजवाल्या तरुणाने मला त्याच्या बाईकवर फिरण्यासाठी घेऊन गेला. पहिल्यांदाच मी कुठेतरी गेले होते. असंही मला विचारणार आता कोणीच नव्हतं. मी एकटीच होते. आम्ही इथे आलेले चांगले 3-4 महिने झाले होते. चांगलीच मी निहाळले तर होतेच, पण मात्र स्वतःमध्ये वेगळाच बदल झाला होता. आम्ही चांगल्यापैकी बाहेर फिरलो. त्यावेळेस एक गोष्ट मला समजली की तो माझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो. मी विचार केला की ज्या व्यक्तीवर मी प्रेम करत होते त्याने तर मला कधीच वेळ दिला नाही आणि कधीच मला आपले असं म्हटलं नाही. पण ज्या व्यक्तीसाठी मी अगदीच नकार देत होते तो मला किती मनापासून जीव लावतोय. आम्ही बोललो. असंच 2-3 दिवस गेले. एक दिवशी असंच बाहेर फिरत असताना मी त्याला घेऊन माझ्या रूमवरती आले. पहिल्यांदाच कोणीतरी मी माझ्या रूमवर आणलं होतं. इथे कोणी पाहण्यासारखं नव्हतं. तो गॅरेजवाला तरुण नकळत माझ्या जवळ आला आणि काही कळण्याच्या आत त्याने मला जवळ ओढलं. मी मात्र खूप लाजत होते. माझ्यासोबत हे घडत होतं ह्याची मला कल्पनाच नव्हती. हाताचा वेढा त्याने माझ्या कमरेला घातला आणि त्याच्याकडे ओढलं.
म्हटला की कधी मला असं वाटत होतं की मी तुला जवळ घेईन आणि खूप प्रेम करेन. तू मला वेगळं समजू नको, मात्र मनापासून माझं खूपच मन आहे तुझ्यासोबत राहण्याचं. मी म्हटलं हो. तो म्हटला की माझी तर इच्छा आहे मी तुझ्यासोबत लग्न करावं. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की नाही, हे चुकीचं आहे. तो म्हटला का, काय झालं? मला खरं सांगायचं होतं त्याला, त्याला फसवायचं नव्हतं. मी म्हटलं अरे माझं आधीच लग्न झालं आहे, पण माझं घटस्फोट झाला आहे. हे ऐकल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर वेगळं पण नव्हतंच, जणू काही त्याला आधीच माहीत होतं. त्याला आश्चर्य नाही वाटलं. तो म्हटला की असू दे ना, घटस्फोट झाला आहे, त्याच्यात काय आहे? मला तू आवडली मनापासून, त्यामुळे मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, मला काही माहीत नाही. हे ऐकून मात्र तो पण आश्चर्यचकित झाला. मी पण अगदी स्तब्ध होते. त्याने मला जवळ घेतलं आणि ओठावर माझे ओठ ठेवले, जणू काही इथून पुढे मला काहीच ऐकायचं नाही असं म्हणून त्याचे ओठ वेड्यासारखे फिरत होते. मला मात्र त्याच्यामधून एक वेगळाच आनंद मिळू लागला होता. मी पण आता त्याला बिलगले. आम्ही दोघं एकरूप झालो. त्याला चांगलाच अनुभव होता जणू काही ह्या गोष्टीचा. तो वेड्यासारखं मला प्रेम करू लागला. मी बेभान झाले आणि त्याच्या मिठीत मी सगळंच विसरून गेले. माझ्या आयुष्यात आजपर्यंत किती संकटे आले हे सगळं विसरून मी त्याला आपलंसं केलं. त्याने पण चांगल्याच प्रकारे मला सुख देऊ लागला होता. बाई त्याचा कमालीचा होता. तरीच मला जी इच्छा पूर्ण करायला कोणीतरी हवाच होता. आज तो मला भेटला. तो काही थांबायला तयार नव्हता. वेगवेगळ्या प्रकारे त्याने चांगलंच माझं मन जिंकून घेतलं आणि मला शांत केलं. पण तिथून पुढे आमची भेट सारखीच होऊ लागली. तो गॅरेजवाला आणि मी आमची चांगली संगत जमली. आयुष्यात कोणीतरी पाहिजेच आपला एकलतापणा दूर करण्यासाठी हे मला समजलं. तिथून पुढे मग काय, मी आणि तो भेटू लागलो. तिथून पुढे खूप दिवसानंतर माझ्या जुन्या त्या जोडीदाराची भेट झाली. तो मला पाहून आश्चर्यचकित झाला आणि माझ्यामधील बदल पाहून तो पण हैराण झाला. पण मी आता समोर दिसला तरी त्याला ओळख दिली नाही. त्याच्यासमोर मी विजयला घेऊन फिरू लागले. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.